जय महाराष्ट्र मंडळी, आपण शाळेत असताना किंवा कॉलेजला असताना कधी विचार केला का की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश हेच विषय का शिकवले जातात? यामागचे कारण आहे ते म्हणजे सरकारने राष्ट्रीय शिक्षण धोरण तयार केलेले आहे आणि या धोरणामध्ये भारतातील प्रत्येक राज्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये तीन भाषा शिकवल्या जाव्यात असं धोरण लागू केलेलं आहे. परंतु तामिळनाडूमध्ये फक्त दोनच भाषा वापरल्या जातात, त्या म्हणजे तामिळ आणि इंग्लिश. तर तामिळनाडू राज्य हे हिंदी ही भाषा त्यांच्या राज्यामध्ये शिकवत नाहीत आणि ते या भाषेला विरोध करत आहेत. केंद्र सरकार आणि तामिळनाडू सरकारमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP अंतर्गत शाळांमध्ये तीन भाषा शिकवण्याच्या नियमावरून वाद निर्माण झाला आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी तीन भाषा धोरण लागू न केल्याबद्दल ब्लॅकमेलिंग आणि धमकी दिल्याचा केंद्रावर आरोप केलेला आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या एका विधानानंतर हा वाद पुन्हा निर्माण झालेला आहे. गेल्या आठवड्यात त्यांनी वाराणसीमध्ये म्हटले होते की तामिळनाडूला भारतीय घटनेनुसार चालावे लागेल आणि ते तीन भाषेच्या धोरणात्मक कायद्याचा भाग आहे. जोपर्यंत तामिळनाडू तीन भाषेचे धोरण स्वीकारत नाही तोपर्यंत राज्याला केंद्राकडून शिक्षणाशी संबंधित निधी मिळणार नाही. यानंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी राज्याला शिक्षण निधी नाकारला गेला तर या केंद्राला तामिळ लोकांच्या तीव्र विरोधाचा सामना करावा लागेल असा इशारा दिलेला आहे. त्रिभाषिक फॉर्म्युला नेमका काय आहे, हिंदीला तामिळनाडू सरकारचा विरोध काय, याबद्दलची संपूर्ण माहिती आणि कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया नेमकी कारणं काय आहेत. कारण नंबर 1, काय आहे त्रिभाषिक धोरण? भारतातील भाषिक शिक्षणाशी संबंधित त्रिभाषा फॉर्म्युला हे धोरण जे प्रथम 1968च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात NEP प्रस्तावित केले गेले होते. विद्यार्थ्यांना तीन भाषांमध्ये शिक्षण देणे हा त्यामागचा हेतू होता. प्रादेशिक भाषा किंवा मातृभाषा हिंदी आणि इंग्रजी या भाषांचा यात समावेश आहे. हे सूत्र 1968 आणि 2020च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात देखील चालू ठेवलं गेलं होतं, परंतु प्रत्येक राज्याने ते वेगळ्या मार्गाने अंमलात आणलं. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत देशातील प्रत्येक राज्यातील विद्यार्थ्यांना तीन भाषा शिकाव्या लागणार आहेत. यामधील एक भाषा हिंदी सुद्धा असू शकते. विद्यार्थ्यांना कोणत्या तीन भाषा शिकवायच्या याची निवड करण्याचा अधिकार शिक्षण संस्थांकडे राहणार आहे. विद्यार्थ्यांना तीन भाषा शिकवाव्या लागतील अशी शिफारस या धोरणात करण्यात आलेली आहे. तामिळनाडूत मात्र या शिक्षण धोरणाचा जोरदार विरोध केला जात आहे. आता कारण नंबर 2 पाहूया, नेमका का केला जातोय विरोध? त्रिभाषा फॉर्म्युला तामिळनाडूमध्ये लागू नाही, तिथे फक्त तामिळ आणि इंग्रजी शिकवले जाते. इतर दक्षिण भारतीय राज्य केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा काही प्रमाणात त्रिभाषा फॉर्म्युला स्वीकारतात, परंतु ते हिंदीला आवश्यक मानत नाहीत. 2020च्या नवीन शैक्षणिक धोरणाला त्रिभाषा फॉर्म्युला पुन्हा समाविष्ट करण्यात आला, परंतु असे स्पष्ट केले गेले की कोणतीही भाषा जबरदस्तीने अंमलात आणली जाणार नाही. त्रिभाषा फॉर्म्युलेचा उद्देश भारताच्या भाषिक विविधतेला चालना देणे हा होता, परंतु हिंदीला अनिवार्य करण्याच्या भीतीने दक्षिण भारतात त्याचा विरोध होत आहे.
आता कारण नंबर 3, तामिळनाडू द्विभाषा नीती का आहे? तामिळनाडू तिहेरी धोरण स्वीकारत नाही आणि शाळांमध्ये केवळ दोन भाषा तामिळ आणि इंग्रजी शिकवले जातात. तामिळनाडूमध्ये हिंदी अनिवार्य करण्यामागील राजकीय कारणे आहेत. दक्षिण भारतातील अनेक पक्ष द्रविड मुन्नेत्र कडगम हिंदीला उत्तर भारतीय वर्चस्वाचे प्रतीक मानतात. हिंदीत लादल्याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारमध्ये संघर्ष झालेला आहे. दक्षिण भारतीय राज्यामध्ये इंग्रजी हिंदीपेक्षा आंतरराष्ट्रीय इंग्रजी अधिक व्यावहारिक आणि आवश्यक मानले जाते, त्यांना हिंदीऐवजी इंग्रजीला प्राधान्य दिले. कारण नंबर 4, हिंदी अनिवार्य करण्यास विरोध काय? दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडू त्रिभाषा फॉर्म्युला संदर्भात विरोध आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे हिंदी लादण्याची भीती. तामिळनाडू नेहमीच हिंदी अनिवार्य करण्यास विरोध केला आहे. त्याचा असा विश्वास आहे की यामुळे हिंदी भाषेचे वर्चस्व वाढेल आणि त्यांच्या मातृभाषा तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम खराब होईल. 1937 आणि 1965 मध्ये तामिळनाडूमध्ये हिंदी विरोधी आंदोलन झाली होती. त्यानंतर तेथील शाळांमध्ये हिंदी अनिवार्य नव्हती. कारण नंबर 5, केंद्र सरकारला एकेवेळी माघार का घ्यावी लागली होती, त्याचा इतिहास काय आहे? तामिळनाडूमधील विरोधाचा इतिहास 85 वर्षाचा आहे. 1937 मध्ये ब्रिटिश राजवटीत मद्रास प्रेसिडेन्सी म्हणजे आताच तामिळनाडूमधील शाळांमध्ये ही अनिवार्य करण्याचा प्रयत्न केला गेला, ज्याला व्यापक विरोधात सामना करावा लागला. या चळवळीचे नेतृत्व द्रविड कडघम आणि नंतर द्रविड मुन्नेत्र कडघम म्हणजेच DMK यांनी केलं. हा निषेध इतका जोरदार होता की 1940 मध्ये हिंदी भाषा शाळांमध्ये काढून टाकावी लागली. त्याचप्रमाणे 1965 मध्ये जेव्हा केंद्र सरकारने देशाला हिंदीत एकमेव अधिकृत भाषा बनवण्याची योजना आखली होती, तेव्हा तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात निषेध झाला. या प्रात्यक्षिकादरम्यान बऱ्याच जणांना आपला जीव गमवावा लागला आणि चळवळीने संपूर्ण राज्य हादरवून टाकले. यानंतर केंद्र सरकारला माघार घ्यावी लागली. आता पुन्हा एकदा याच मुद्द्यावर केंद्र सरकार आणि तामिळनाडू सरकार आमने सामने आलेले आहे. आता कारण नंबर 6, मुख्यमंत्री MK Stalin यांनी कोणता इशारा दिलेला आहे? तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी केंद्र सरकारने 10,000 कोटी ऑफर केले तरीही राज्यात नवीन शिक्षण धोरण लागू होऊ देणार नाही असा इशारा दिलेला आहे. हा विरोध केवळ हिंदी भाषा लादण्यावरूनच नाही, तर या नव्या धोरणात अनेक अशा तरतुदी आहेत ज्यामुळे विद्यार्थी आणि सामाजिक न्याय प्रणालीवर परिणाम होऊ शकतो असा आरोप स्टॅलिन यांनी केलेला आहे. हिंदी भाषेला पहिल्या क्रमांकाची भाषा म्हणून वापर करणाऱ्यांची सर्वात कमी संख्या दक्षिण भारतातच आहे. 2011 मधील जनगणनेनुसार देशात जवळपास 43.63% लोकांची पहिली भाषा हिंदी होती. त्यावेळी देशाच्या एकूण 125 कोटी लोकसंख्येपैकी 53 कोटी लोक हिंदीला आपली मातृभाषा मानत होते. सन 1971 ते 2011 दरम्यान हिंदी भाषकात 6% वाढ झालेली आहे. तर मंडळी, महाराष्ट्रातही असाच त्रिभाषीय फॉर्म्युला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना मराठी, हिंदी आणि इंग्लिश ही चांगली समजते. तर मंडळी, तुम्हाला या अगोदर त्रिभाषीय फॉर्म्युला म्हणजे काय हे माहीत होतं का? हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.